नमस्कार, सिटी फास्ट मध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार, मी नगरसेवक वसंत मोरे. साहित्यरत्न Anna bhau Sathe यांची आज जयंती आहे. त्यानिमित्त आज पुणे शहरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात कार्यक्रम साजरे होतात आणि त्यानिमित्त आज आपल्या सारसबाग येथील या पुतळ्यासाठी अभिवादन करण्यासाठी मी आलो आहे. मला वाटतं साहित्यरत्न Anna bhau Sathe यांनी जे काही आपल्याला शिकवण दिलेली आहे, शिकवणीच्या आधारावरती आज समाज मार्गक्रमण करतो. आणि मला वाटतं की महानगरपालिकेमध्ये अण्णाभाऊ साठेंच्या नावाने जे आमच्या पद्मावती परिसरामध्ये एक मोठं हॉल केलेलं आहे, मोठं त्या ठिकाणी ऑडिटोरियम चांगलं, पण त्याची जी दुरावस्था झाली, मला वाटतं की ह्या आजच्या दिवशी त्या ऑडिटोरियमची चांगल्या प्रकारे सुधारणा झाली पाहिजे. तिथे सुधारणा होत नाही. ज्या ज्या ठिकाणी महापुरुषांची नावं दिली जातात आणि परंतु त्याच्यामध्ये त्या महापुरुषांची नावं दिल्यानंतर ते तिथं सुविधा दिल्या जात नाही, तिथं फार मोठ्या प्रमाणामध्ये लोकांचे हाल होतात. असं होऊ नये, ह्या गोष्टी सगळ्या पाळल्या पाहिजेत. साहित्यरत्न Anna bhau Sathe यांच्या नावाने जो एवढा मोठा हॉल आमच्या इकडे केलेला आहे, त्याच्यामध्ये जी दुरावस्था झाली, त्याच्या मागच्या मध्यंतरीच्या कालावधीमध्ये साऊंड चोरीला गेले, अशा प्रकार जे घडतात याला कुठेतरी आळा बसला पाहिजे. आणि ज्या ज्या ठिकाणी महापुरुषांची थोरपुरुषांची नावं दिली जातात त्या ठिकाणी सगळं त्याची सुव्यवस्था करण्यासाठी पुणे शहरामध्ये एक कमिटी झाली पाहिजे आणि त्या कमिटीच्या माध्यमातून सगळ्या महापुरुषांचे जेवढे पुतळे आहेत त्याची सगळी निगा राखली गेली पाहिजे. हीच खऱ्या अर्थानं त्याला आदरांजली राहील.